पुढची बातमी आहे भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांच्या संदर्भातली. कारण अकोटमध्ये भाजपनं MIM सोबत युती केली, तिकडे अंबरनाथमध्ये भाजपनं काँग्रेससोबत युती केली आणि हेच भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला खटकलेलं दिसतंय. यासाठीच भाजपच्या शीर्ष नेतृत्वानं म्हणजेच थेट दिल्लीतनं Ravindra Chavan हे काय केलंय याचं उत्तर द्या असं उत्तर मागितल्याचं कळतंय. आता अर्थातच विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळालंय, त्यामुळे विरोधकही आता हा मुद्दा तापता ठेवतायत. दुसरीकडे भाजपची पंचायत झाली आहे. उद्धव ठाकरे गटाने तर थेट हा झाडामागचा रोमांस असं म्हटलंय, त्यामुळे भाजपची मोठी पंचायत झाली आहे. बघूया.
बघा, MIM बरोबर सुद्धा भाजपनं कधी युती केली आहे का मुंबईच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर मला माहीत नाही, पण महाराष्ट्रामध्ये नवा पॅटर्न आहे. भाजपला कोणीही चालतो. भाजप कामाठीपुऱ्यामध्ये उभी आहे धंदा करायला. भाजप कामाठीपुऱ्यामध्ये उभी आहे धंदा करायला. कोणी या, जो पेजेला देईल त्याच्या शेजेला जायला भाजपा तयार आहे.
राऊत म्हणतायत, जो पेजेला त्याला शेजेला घ्यायला भाजप तयार आहे. राऊतांचा हा निशाणा आहे तो अकोल्यातल्या अकोट नगर परिषदेत भाजपनं MIM सोबत केलेल्या युतीवर. भाजप MIM युतीवर ठाकरेंच्या सामनामधनं खोचक बाण सोडण्यात आले. मतांच्या फाळणीसाठी ओवेसी हे भाजपच्या कामास येतच असतात. आता झाडामागचा हा रोमॅन्स उघड्यावर आलाय. भाजपचा हा नवा सत्ता पॅटर्न आहे. महाराष्ट्रात ओवेसींनी येऊन बांग देऊन गेले की समजायचं भाजपनं निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. भाजपचं हिंदुत्व वगैरे ढोंग आहे. सत्तेची ऊब नसेल तर हे तडफडताना दिसतील. त्यामुळे त्यांना शेजेवर ओवेसींचा पक्षही चालतो. सत्तेसाठी भाजपनं आधी बांग दिली, मग निकाह लावला, सुनताही केली, पण काझीनं जरा जास्तच जोरात आयते पडल्यानं भाजपचं हे लफडं जगभरात पोहोचलं. या लफड्याची बोंब गावात झाल्यानं देवेंद्र फडणवीसांनी काँग्रेसबरोबर काडीमोड घ्यायला लावला, तर MIM बरोबर तलाक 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 घ्यायला लावला आणि भाजपला शुद्ध करून घेण्याचा प्रयत्न केला. पण जो बूंद से गई वो हौद से नहीं आती.
मग आता आम्ही नवाब मलिक यांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही वगैरे असं सांगत होते. तुमच्या तुमच्या सरकारमध्ये धर्मांध आणि राष्ट्रद्रोही लोक आहेत असे सांगणारे हे लोक आहेत ना. मग MIM बरोबर बसतात, काँग्रेस बरोबर बसतात. त्यांना काँग्रेसचा प्रचंड राग तिटकारा होता शिंद्यांना किंवा भाजपला. मग आता तुम्ही भाजप काँग्रेस बरोबरही बसताय मांडीला मांडी लावून आणि एम आय एमच्या लोकांनाही मांडीवर घेऊन बसताय. त्याच्यावरती उत्तर द्या ना.
तुम्हाला आमचा त्रास यासाठी झाला की आमच्या सरकारमध्ये नवाब मलिक आहे, आम्ही हिंदुत्व सोडलं, आम्ही अमुक केलं, आम्ही काँग्रेस बरोबर बसणार नाही, बरं का? हे कोण म्हणत होतं? मिंदे म्हणत होते. आम्हाला काँग्रेसचा विषय प्रचंड घृणा आहे. मग आता काय? तुमचा मित्र पक्ष काँग्रेस बरोबर आहे, तुम्ही बीडमध्ये काँग्रेस बरोबर अलायन्स करता, MIM बरोबर अलायन्स करता, कशाला लोकांना फसवता?
भाजपनं एकीकडे अकोटमध्ये MIM बरोबर युती केली, तर दुसरीकडे अंबरनाथमध्ये भाजपनं काँग्रेससोबत युती केली आहे. त्यावर अजित पवार म्हणतायत, राजकारणाचा सगळा मचळा झालाय.
की त्या कुठल्या तरी एका भागात ठाणे जिल्ह्यात एका महानगरपालिकेत हा आणि भाजपची, हे ऐकल्यावर चाटच पडलो.
हम्म. सांगतो ना मी, अंबरनाथमध्ये झालंय काँग्रेस आणि भाजप. नाही, शिंदे साहेब म्हणाले हे आयडिओलॉजिकल काय जुळतच नाहीये. पण तुम्हाला नाही वाटत हे सगळा मचळा झालाय राजकारणाचा?
शंभर टक्के मसाला झालाय.
हा
काय सगळं सगळ्यांनी सोडून दिल्यासारखं त्या ठिकाणी झालंय.
हा. तरी तुम्ही तुमचा तो शाहू फुले आंबेडकरांचा विचार अधूनमधून सांगत राहता.
नाही नाही, आम्ही आमच्या विचाराशी
हा.
बांधील आहोत. आम्ही ज्यावेळेस बरोबर गेलो तेव्हाही सांगितलं, ते म्हणले ठीक आहे ना.
हे झालं विरोधकांचं. पण MIM बरोबर अकोटमध्ये मांडीला मांडी लावून बसणं आता भाजपलाच महागात पडलेलं आहे. महाराष्ट्रातल्या दोन नगर परिषदांमधील घडामोडी केंद्रीय नेत्यांपर्यंत पोहोचल्या. अकोटमध्ये भाजपनं असदुद्दीन ओवेसींच्या एमआयएमशी हातमिळवणी केली, तर अंबरनाथमध्ये भाजपनं काँग्रेससोबत युती केली. MIM सोबतच्या युतीमुळे भाजपच्या प्रतिमेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या युतीवर भाजपचं केंद्रीय नेतृत्व नाराज असल्याचं समजतंय. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची रवींद्र चव्हाणांवर नाराजी आहे. निवडणुकांमध्ये विपरीत प्रभाव पडण्याची भाजपला भीती आहे. MIM बरोबर युती करणं ही चूक होती हे भाजपला आत्ता समजतंय.
जे झालं ते चूक होतं. स्थानिक स्तरावर घेतलेला निर्णय अयोग्य होता. अक्षम्य चूक आहे, ती आपण सुधारलेली आहे. सगळ्यांना या दोषी असलेल्यांना नोटीस दिलेल्या आहेत, कारवाई होणार आहे. आणि ज्यांनी आम्हाला युतीचे धंदे शिकवणे, ज्यांनी मुस्लिम लीग बरोबर युती केली, ज्यांनी काँग्रेसच्या हिरव्या झेंड्याबरोबर युती केली, त्यांनी आम्हाला शहाणपण शिकवणं आहे.
अकोला जिल्ह्यातल्या अकोट नगर परिषदेतली भाजप MIM युती अखेर तोडण्यात आली. या युतीचे सूत्रधार असलेल्या आमदार प्रकाश भारसखळे यांना पक्षाने नोटीस बजावली आहे. पण ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर जो मेसेज जायचा तो गेलाच. त्यामुळेच जो बूंद से गई वो हौद से नहीं आती अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.